आमचा एरिया जर म्हटलं ह्या मुरमाट हलकी जमीन आहे, इथं मेथी ही घेणंच चुकीचं आहे. मेथी घेऊ
बरोबर आहे.
हो, येतच नाही.
शकत नाही कोणी.
कारण त्याला
आतापर्यंत मी कधीच मेथी केली नव्हती, परंतु मी मिल्क चार्जर वापरायला सुरुवात केल्यानंतर ते व्हिडिओ पाहत राहिलो. व्हिडिओ पाहताना मला मेथीचे जे प्लॉट मी लोकांचे पाहिले, त्याच्यात बरेचसे प्लॉटचे पाहिले
बर.
हो, एकदम म्हणजे अचानक एनर्जी आमच्यामध्ये असं ते बघूनच असं वाटलं की करायला पाहिजे आपण असं.
मी, म्हणजे मग ते करायचं आपल्याला मेथी करायचीच त्याच्यावर, सॉईल चार्जरवर आपल्याला मेथी करायची.
हा.
आणि त्याच्यावर मी म्हणजे सुरुवात पहिल्यांदा मी मेथी करतोय, नाही तर या रानात मेथी कधी येऊ शकत नाही.
हा ना,
शक्यतो जेवढे जेवढे केल्या त्या मेथ्या लगेच बस्ट झाल्या, ते मार्केट
इथं केल्या होत्या.
हो, केलं होतं आमच्या शेजारी केलं, बस्ट झालं.
हो की केल्या होत्या, पण त्या बस्ट झाल्या, मार्केटला नेता नाही आल्या, ते लगेच
बस झाल्या म्हणजे काय झालं बुवा?
जळी जळून गेलेत अशा.
जळून जाते, जळून जाते ती. अशी किंवा म्हणजे एवढाली जरी झाली किंवा उतरताना पण ती जळून जाते लगेच,
थोडी थोडी म्हणत म्हणत ती पूर्ण नंतर म्हणजे असं अशा पूर्ण एवढ्या 20-25 गुंठ्यात त्यांच्या 5-50 जुड्या सुद्धा नसतील निघाल्या.
पूर्ण प्लॉटच नाही निघाले, नाही निघाले. उतरून बाहेर यायला लागले ना, मी रोज चक्कर मारायचो, आता आपली जळून जाते काय, आपली जळून जाते का काय, पण म्हणजे शेवटपर्यंत
त्याच्यावर का. हम्म.
म्हणजे येते का काय हे नव्हतं डोक्यात तिला.
अहो काय ते आजूबाजूला पाहिलं ना ते, पण
नाही, कारण कसं आहे आजूबाजूचं बघून असं, पण एक विश्वास असा पण होता तुमचे व्हिडिओ बघून का होईल व सक्सेस असं वाटत होतं एकंदरीत.
बर बर बर.
का हा मागच्या महिन्यात
20 तारखेला लावली,
20
20
20 जून, 20 जूनला,
जून, हा 20 जून असेल.
20
जूनला केली.
हम्म.
जूनला केलेली.
ते 10 दिवस ना, आता तारीख मला किती 14 आहे.
14.
हो,
एक महिना नाही झाला, 23-24 दिवस झाले.
हे
23-24 दिवस.
हो,
हो,
ही
23-24 दिवस,
23-24.
24 23 24
हो
23-24 दिवसात. उलट
फक्त.
हो
म्हणजे पाऊस चालू जर नसता तर मी 21व्या दिवशी मला ही मार्केटला न्यायचीच होती. पावसामुळे मी 2-3 दिवस लेट केले ना ते
बर, म्हणजे साधारणतः काही नाही म्हटलं तरी ना 1500 ते 1800 दरम्यान निघेल.
हो, असा अंदाज आहे.
निघाले.
1500 जरी धरली, आज बाजार किती?
1700 1800 निघणार बा.
आज तीनच्या कालचं 3000 मार्केट,
3000ला जाती.
3000 जरी धरला म्हणजे 40-50 हजार रुपयाचे.
20, हा 20 21 दिवसात.
20-21 दिवसात 20. तर आपल्या घरच्या गायांसाठी मग आपलीच मका वापरली गेली, म्हणजे निम्मी मका मी तर घरी गायांना वापरली गेली.
हा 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 हा
निम्मी मका माझी दाणे, ते निम्म्या मकाचे दाणे बनवले तर मला तिचे जवळ 21 क्विंटल उपनेरवाल्यानं माझ्याकडून
21.
21 क्विंटल,
21 क्विंटल 20 गुंठ्यात
हो, 21 क्विंटल निघाले.
अरे म्हणजे गुंठ्याला 1 क्विंटल,
हो.
पडलं.
हे विशेष आहे राव.
आणि
कामावाल्या बाया तर म्हटलं तुमचे काय आता परत बांधायला नाही येणार म्हणे आता.
बांधायला येणार नाही त्यांना, आता तिसऱ्यांदा बांधायला बोलवायचे
जेव्हा एप्रिलमध्ये लावले तेव्हा.
हा, त्यानंतर
ते हा त्यांना सुरुवातीच्या बांधणीला बोलवलं ना, तर त्या नाही तुम्हाला आता परत बांधणीची गरज येणार नाही.
हा हा बर
दुसऱ्यांदा परत आल्या बांधायला ना, ते नाही तुमचे कसे काय बांधायला आले. आता म्हणलं त्यांना परत तिसऱ्यांदा पण बोलवायचं आता आपल्याला बांधायला, परत खाली झाल्या ना या
कारण आता हे फाट्या खाली झालेत ना, मोकळ्या झालेत ना,
बर बर.
बांधून घ्यायच्या परत. याच्या आता अंदाजे 100च्या पुढे गेल्या त्या जाळ्या
100च्या आसपास नाही झाला.
5 गुंठ्यामध्ये म्हणजे किती झाले पैसे?
5-6 गुंठ्यात. पण ती पैसे 1 एकरचे झाले माझी पैसे जवळपास त्याचे 1 लाख रुपये झाले, म्हणजे एक एकरचे पैसे झाले ना ते
5 गुंठ्यामध्ये 1 लाख रुपये झाले.
1 एकरचे पैसे झाले आपले ते.
आणि अजून तर तेवढं फळ परत त्याच्यापेक्षा जास्त लटकतील
तेवढं परत येणार, त्याच्यापेक्षा जास्त
हे
आता.
पैसे होणार ते. नाही 100% आता वापर दुसरा करणारच नाही, आपल्याला दुसरा वापरच करायचा नाही आम्हाला तो नाही करायचं, दुसरा वापर नाही करायचा.
हा का बरं असं असं का? हा
शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती जे हसू आहे ना सर, आज समजा मी जर तुमच्याबरोबर बोलतोय ना तर हे हसू फक्त सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीमुळे, अन्यथा शेतकरी समाधानानं बोलू सुद्धा शकत नाही.
हा हा
जेवण तर बाजूलाच आहे पण तो बोलू सुद्धा शकत नाही. एवढीच मिरची फक्त घरी खाण्याकरता लावली होती, 25,000 रुपये झाले आपले तिचे.
बर. हे बोकडलेल्या मिरचीची,
हो नाही आता बोकडली ती, याच्या अगोदर होती ती ही बाजारात घेऊन जायची ना तर लोक विचारायची तुमची पॉलिहाऊस मध्ये किंवा शेडनेट मधली मिरची आहे का, विचारायची तिला तिथं बाजारात.
नाही, आधी नव्हती, आता झाली.
ही मिरचीची 1 2 3 4 4 लाईनचे किती 25,000 झाले?
ते टोमॅटोचं टाकलं होतं तिला, बाकी काही. हो 25,000 रुपये झाले.
हो.
100 खरं खोटं नाही बोलत सर.
नाही, खरंच झाली, 25,000 झाली आम्हाला.
5 एकर मध्ये बी कमीत कमी वर्षाला एकरी 2 लाख रुपये जरी म्हटलं तर किती पैसे व्हायला पाहिजे?
10 लाख रुपये
10 लाख
10 लाख रुपये शिल्लक राहायला पाहिजे.
राहायला पाहिजे,
तर ते राहता का?
नाही राहत
नाही राहत
अशी शेती पिकल्यावर कशी राहील? केमिकल पिकते तशी.
नाही, फक्त हो
म्हणजे करायची आणि मोडायची, करायची आणि मोडायची. आता समजा तुम्ही तुमच्या पाहुण्यांनी टमाटे लावले आणि मोडून टाकले, लोकांनी मेथ्या केल्या आणि मोडून टाकल्या, मग लावायच्या आणि मोडायच्या, मग भरायचं कोणचे घरं?
मोडायचे ते. हो हो,
फक्त दुकानदारांचं
दुकानदारांचे, केमिकलचे.
दुकानदारांचे.
केमिकल.
मग याच्यामध्ये कंपन्या फक्त केमिकलच्या मोठ्या होऊ राहिल्या. मग याच्यामध्ये शेतकऱ्याचा दोष आहे, कंपन्यांचा, दुकानदारांचा दोष नाही.
बरोबर आहे, नाही बरोबर आहे, कारण ते आपल्याला ते बोलवत नाही, आपण त्यांच्याकडे जातोय.
काय वाटतं तुम्हाला? म्हणजे तुम्ही विष आणायला जाता, त्यांनी काही तुम्हाला विष बोलवलं घेऊन.
नाही त्यांनी बोलवलं
आज तुम्ही दूध खात नव्हते म्हणला, तुम्ही दूध खायला लागले, बरोबर ना? व्हिडिओ पाहतो म्हणजे तुम्ही असं ऐकला नाही. कुठले व्हिडिओ पाहतो?
कोणते
जिथं तुम्ही जाता तिकडे ते इंटरव्ह्यू घेतात त्यांचे.
म्हणजे मोबाईलवरती जे युट्यूबवर आमचे चॅनलवर व्हिडिओ होते पाहतो तू? काय पाहतो त्याच्यामध्ये तू?
त्याच्यामध्ये बघितलं तर काय काय फार्मर सांगता का त्यांचे जे पिकं होती ती आधी चांगली नव्हती.
हां हां, शेतीच चांगली होती बॉस. हां
त्यांना एक्सपिरियन्स जेव्हा आला तेव्हा त्यांनी ट्राय केलं.
हां, बर
मग ट्राय करून अजून एक्सपिरियन्स वाढला, मग त्यांनी त्याच्यावर फोकस धरला.
बर, तुला काय वाटतं, तू जे बघतो लहानपणापासून शेती इथे आणि आता तुमची शेती थोडीफार बदललेली वगैरे दिसते का तुला?
आणि
का बा मम्मी पप्पाला एक्सायटेड म्हणून बोलताय?
हा, कारण की नाही, कारण की आधी फोकस डिस्ट्रॅक्टेड होता केमिकल फर्टिलायझर्स, आणि त्याच्यावर फोकस डिस्ट्रॅक्ट झालेला.
बर बर,
मग आता SCT soil टेक्नॉलॉजीमध्ये तो परत आला.
तुला एवढं कोणी शिकवलं?
सर तो शाळेत सुद्धा आहे ना,
टॉप.
नाही तसं नाही, हे ह्या यांनी फोकस त्यांचा जागेवर आला असं तुला कसं काय वाटतं?
म्हणजे त्यांना असं.
सिच्युएशन असते ना सर ती,
बर, कशी?
का तेव्हा आपलं कळून जातं ना तर सर ते आपोआप.
निरीक्षण केल्यानंतर
हा, ते ऑब्झर्व केल्यानंतर लगेच कळतं.
पिकाचं जे उत्पन्न आहे त्याच्यामध्ये किती बदल झाला, काय झाला, हे तू निरीक्षण केलं का इथे?
सर आता मी 2011 मध्ये बॉर्न झालोय, मला कम्प्लीट 13 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
बर, हां,
13 मधून जर 5 मायनस केले तर 8 वर्ष कसं गेले आणि शेवटचे आता 5 वर्ष कसं गेले माहिती आहे मला.
बर, काय तुला त्याचं त्या 5 वर्षाचा काय एक्सपिरियन्स आहे?
सर सिच्युएशन बदलली ना
काय बदल झाला नेमकी मधल्या मागच्या 5 वर्षामध्ये?
सर. आधी ज्या पिकांना 30,000 रुपये जायचे, आता त्याच पिकांना 7,000 रुपये घातले तरी तेवढंच उत्पन्न येतं.
मग ते तुम्ही केमिकल का वापरताय? मग लोक आज आजूबाजूला बघतोय आपण, तुला कळतंय 8वीच्या मुलाला, बाकीच्यांना का नाही कळतंय?
आता सर त्यांचं ते माइंड अडॅप्ट झालंय ते त्याच्यासाठी.
त्याच्यासाठी तयार झालंय ते, म्हणजे त्यांच्यासाठी तो नरक तयार झालेला आता.
हा, ते अडॅप्ट झालंय आता.
चक्रव्यूह, जसं अभिमन्यूला चक्रव्यूह होतं, ते चक्रव्यूहातून बाहेर पडतच नाही आता. काय वाटतं ते
सर आपल्या आता नेल्सच एक्झाम्पल घ्या, आपण त्याला जेवढा वेळ कापतो त्या तसे ते निर्लज्जमाने उगतच राहता. त्यांना किती पण शिक्षा केली तर ते कमी होत नाही.
म्हणजे तसं
मग तसंच झालंय.
तसं तणाचं झालेलं आहे आता. त्यांना लाजच वाटत नाही ना. तर आपण एक गोष्ट मला एक सांग, तुला आज जे काही तू दूध खातो तुझ्या घरामधलं, तर पूर्वी हे सांगत होते दूधच खात नव्हतो आम्ही, दूध चव नसायची, चहा आम्ही कोरा प्यायचो, तर हे सगळं खरं आहे का?
हा सर, आता आधी काही चहा पण नाही आणि दूध पण नाही. आधी ते चहा पण पाण्यासारखा वाटायचा.
बर,
आता कुठं पाहुण्यांच्या घरी जरी गेलं ना, त्यांच्या इकडचा चहा पण पिवायचं नाही वाटत, कारण की आता आपल्या इकडचं दूध घट्ट झालं, आता मस्त वाटतं प्यायला.
हा, नाही वाटत. क्वालिटी आली ओरिजिनल. म्हणजे कृष्णाच्या काळामध्ये दूध कसं होतं त्याची आता आठवण यायला लागली. नाही ते दूध कृष्णाच्या काळात खरं दूध का पित होता कृष्ण असं वाटत असेल पहिले. <laughs> बरोबर आहे ना? आता ह्या भाज्या वगैरे, टोमॅटो वगैरे, आता माझ्याकडे एक टोमॅटो आहे तुमचा, बरोबर आहे ना? तर हा टोमॅटो काय खतरनाक आहे बघ ना तू. हे बघ किती दाबला तरी आता याला म्हणजे हाताचा विचार केला तर सतत तोडे होऊन गेलेले, प्लॉट संपलाय तसा.
ये सर, मी पण होतो ते तोडायला, मला पण एक्सपिरियन्स आला या टोमॅटोचा.
काय तू करतो काम शेतामध्ये, पण इतरांचे टोमॅटो पाहिले असेल ना खायला ना, भाजीला आणलेले घरी, ते कसे असतात?
कधीच नाही केलं अजून. हा हा हा. आता सर 10 out of 9 तर किडीचेच निघतं, एक कसा बसा चांगला निघतो इकडे.
<laughs> आणि आता ही कंडिशन कशी आहे? आता ह्या टोमॅटोला किडीने कसं खावं बरं? माणसाला जर फुटत नाही तो, तर किडी याला कोण डेअरिंग करेल खायला? म्हणजे आपण लो क्वालिटीचा माल पिकवतो म्हणून तर
सर आता किडींसाठी पण चांगलं झालं, त्यांना पण ड्रिल मशीन इन्व्हेंट करावं लागेल ना.
<laughs> या जन्मी तर काही शक्य नाही त्यांना.
ती पण अडॅप्ट होती थोड्या वर्षांनी.
हा, ते केमिकल मध्ये अडॅप्ट होतील पण आपल्या वैदिक मध्ये नाही होणार.
5000 वर्षांपूर्वी ही वैदिक शेती होती, ती डेव्हलप व्हायला लागत होती, ती आता कमी झाली.
हा, मग का झाली? कारण आपण इंग्रजांच्या मागे लागलो ना. आपण इंग्रजीच्या आणि इंग्रजांच्या, हरकत नाही, इंग्रजी आपल्याला आली पाहिजे, कळेल आपल्याला का जग आपल्याला किती फसवतंय इंग्रजीमधून, बरोबर आहे. तर हे जे काही सगळं आहे, आज कुठल्याही औषधावर गेलं तर नाव इंग्रजीमध्ये काही कळतं का आपल्याला काय टाकलंय त्यांनी?
त्यांनी एकदा प्रोजेक्ट बनवला होता का स्कूलमध्ये ना,
काहीच कळत, बरोबर आहे की नाही? म्हणजे मला सांगायचं काय आहे की इंग्रजी भाषा ठीक चांगली आहे, पण त्याच्यातून येणारी जी संस्कृती आहे,
मी तर म्हणतो केमिकल फर्टिलायझर्स लोकांच्या डोक्यात इतके अडॉप्ट झालेत की मी माझा प्रोजेक्ट किती 3 वर्ष हे डेव्हलप करत होतो, सांगत होतो.
हा
आणि एका मुलाने काय म्हणता कार्स जे असतं ना त्यांच्यापासून जे इंधन होतं ते माझ्या याच्यात पण होतं का ते कसं दूषित करतं, तो हे सांगत होता का ते ओझोन लेअरला कसं प्रोटेक्ट करतं,
हा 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 <laughs> मग तोच कंस आहे ना मग
ते प्रोजेक्ट फायनलला टाकलं.
ते फायनलला टाकलं म्हणतो.
जो. हा, मग मी काय म्हणतो, केमिकल जे फायद्याचं आहे असं जे सांगतात तो काय आहे? रावण आणि कंस आहे. आणि केमिकल कसं नुकसान करतंय हे सांगणारा जो आहे तो राम आणि कृष्ण आहे.
मला टीचर्स असं विचारता का केमिकल फर्टिलायझर चांगले का बरं नाही, सगळे तर तेच वापरता, ऑर्गॅनिक का बरं वापरत नाही.
हा हा हा,
मग मी म्हंटल उत्तर तुम्हीच शोधा. मग
<laughs> तुम्ही आता मोठे, तुम्ही शोधा आणि आम्हाला सांगा, बरोबर आहे की नाही? हा, या राम सरांचे युट्यूबवरचे व्हिडिओ पहा आणि मला सांगा तुम्ही, बरोबर आहे की नाही? थोडक्यात सांगायचं तात्पर्य काय आहे की तू जे काय आता तुझ्या मनामध्ये क्युरिओसिटी आहे, मी फार कमी मुलांमध्ये अशी क्युरिओसिटी पाहिली की तुझ्यामध्ये जी आहे, तर आज आपल्याकडे जे कल्चर आहे शेतीचं, हे कल्चर इंडियन नाही. आपले सगळे खतं औषधं सगळ्यांवरती इंग्लिश नाव आहे, कंटेंट सुद्धा इंग्लिश आहे, बरोबर नाही? अल्फा मिथ्रिल, डेल्फा मिथ्रिल, डायक्लोरोहॉस वगैरे हे जे नावं आम्ही ऐकतो, टॅबेकोनोझाल आहे की नाही, हे जे मी तुला आता नावं सांगतोय, डेफेनेकोनोझाल आहे की नाही, हे जे इंग्लिशमधले कंटेन आहे हे कंटेन इंडियन नाही, बरोबर आहे. हे सगळे केमिकल कॉम्पोजिशन हे पॉयझन्स आहेत. या पॉयझन्सला कधी औषध म्हटलं जाऊ शकतं का? पण हे लोक सगळे त्याला औषधं म्हणतात.
त्याला औषध म्हणतो.
पॉयझनला कोणी औषध म्हणत असेल तर ती माणसं अज्ञानी समजायची, तसं अज्ञानी बनवलं आहे आपल्या सगळ्यांना. म्हणून इंडियन फार्मर्सला तुझ्यासारख्या तरुण पोरांची आता गरज आहे, तुम्ही लवकर मोठं व्हावं आणि तुम्ही शिकवावं की आपल्या वेद काळामध्ये खरी शेती होती, ती शेती डेव्हलप होणं गरजेचं होतं. पण आम्ही काय केलं, फॉरेनचे केमिकल डेव्हलप करत बसलो. कोळसा किती जरी उगाळला तरी आतमध्ये कसा निघणार आहे? गोरा निघणार आहे
काळाच निघणार.
कळत नाही.
का निघणार आहे, बरोबर आहे. तसं केमिकल तुम्ही किती पण उघडा, किती संशोधन करा, किती नवीन मॉलिक्युल काढा, ते पॉइझनपेक्षा आणखीन पॉइझन मिळणार आहे. Am I right or wrong?
तसं हे अमृत आहे, याला तुम्ही किती पण खोलवर न्या, तुम्हाला अधिक अमृत मिळेल.
गुगल म्हणतं का जर आपण केमिकल पद्धतीने जर पाऊस पाडला तर एक वर्ष चांगला पडतो, पुढचे 5 वर्ष दुष्काळ पडतो. मग आपण जे आता पाऊस कशामुळे पडतो, मॉइश्चर कशामुळे गोळा होतं,
कोंबडी कापायची आणि अंडे सगळे घ्यायचे आणि नंतर अंडे काय हेच म्हणतोय ते.
मॉइश्चर कशामुळे गोळा होतं? झाडांमुळं. झाडं पण तर केमिकलमुळेच उगवतं. मग ते त्या पावसामध्ये या पावसामध्ये डिफरन्स काय राहिला?
फार मोठा फरक आहे ना. ज्यावेळेस झाडं पिवळे झाले म्हणजे क्लोरोफिल कमी झालं का वाढलं?
कमी झालं,
मग क्लोरोफिल कमी झालं म्हणजे मशिनरीज कमी झाली, म्हणजे उत्पादन काय होणार झाडाचं?
कमी होणार,
कमी होणार.
टाकावणार
म्हणजे जेवढं उत्पादन कमी होणार तेवढं झाड हवेमध्ये शुद्धीकरणाची प्रक्रिया कमी करणार,
कमी करणार,
तेवढा पाऊस पण
कमी पडणार,
कमी
खराब पडणार, कमी पडणार.
कमी पडणार. म्हणजे केमिकल फार्मिंगनी उगवलेली झाडं सुद्धा तुमचा पाऊस कमी करतात.
कमी करतो.
राईट रॉंग? सिम्पल आहे. तुम्ही जर ऑर्गॅनिक फार्मिंग केली, तुम्ही जर वैदिक फार्मिंग केली तर तुमची झाडं सुद्धा वैदिक बनतील. आणि एक झाड तुमचं, माझे असे खूप शेतकरी सांगतात की या आंब्याला आंबेच येत नव्हते आणि
इकडं आमच्या आंब्यांना खत नाही टाकले तरी भरभरून आंबे येत आहे.
येतं का नाही? मग तुम्ही ते जपलं पाहिजे का नाही? जे काही लोकांनी नाही जपलं ते आता काहीच येत नाही, बसा बोंबलत ठणठण पाळ, बरोबर, कोंबड्या कापल्या त्यांनी, बरोबर आहे की नाही? जसं एकत्र मॉइश्चर गोळा करून पाऊस कृत्रिम पाडला तर नंतर मॉइश्चर न झाल्यामुळे बॅलन्स बिघडतो, परत पाऊस पडत नाही. जसं दुबईसारखी हाल होतात सगळ्यांचे, बरोबर की नाही? त्याच्यामुळे निसर्गाशी छेडछाड करू नये. असंच मग गुगल काय म्हणणार आहे, जे आपल्या वेदात दिलंय त्याच्या पुढे गुगल नाही सांगू शकत काही.
ते पण विकिपीडियावरचीच तर माहिती छापते त्याच्यावर.
हा बरोबर, पण आपल्या वेदामध्ये जे ज्ञान आहे ते अनंतातलं ज्ञान आहे लक्षामध्ये. म्हणून पहिल्यांदा आपण वेद शिकला पाहिजे आणि तो जगापुढे आणला पाहिजे.
जपलं पाहिजे आपण.
वैदिक शेती त्याच्याकरताच आहे, बरोबर आहे की नाही? काय वाटतं तुला? शेती पण मजा वाटते की नाही आता घरची? हा, तरुण पिढीमधले जे मुलं आहेत, पुढची पिढी आहे, त्या पिढीने खरोखर तुझ्याबरोबर बोललं पाहिजे, आहे की नाही? स्टडी कर आणि मोठा होऊन शेतीचा शास्त्रज्ञ हो. हा, गरज आहे काळात. हा, चलो, thank you, all the best. नमस्कार,
नमस्कार.
आपण कुठे आज इथे?
फरकतपूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
ओके, तुम्ही इथे हलकी जमीन आहे तुमची सगळी आणि ह्या जमिनीमध्ये तुम्ही शेती करतायत. आता आपल्या समोर ही मेथीची भाजी, तर काय म्हणजे तुम्हाला काय सांगावं असं वाटतंय भाजीबद्दल?
आमचा एरिया जर म्हटलं ह्या मुरमाट हलकी जमीन आहे, इथं मेथी ही घेणंच चुकीचं आहे.
बरोबर आहे.
हो, येतच नाही.
मेथी घेऊ शकत नाही कोणी. नाही,
तुमच्याकडे इकडं मेथी करण्याची डेअरिंग, कारण ही जमीन बघा, मी जर वरती बघितलं का इकडे माझ्या पापा
हो, येतच नाही.
खडे सगळी सगळी खडे
सगळं खडवान आहे बघा, सगळं खडवान आहे.
हो.
आणि याच्यामध्ये हे बघा ना इथे हे बघा सगळे खड्याचे वरती, आणि अशा रानामध्ये खाली बी असे खडे बघा मोठमोठे
खडे.
हो, मोठं.
आहे ना. तर मग अशा रानामध्ये तुम्ही मेथी गेली आणि ते बघा शेवाळलंय, ते पाऊस किती पडतोय बघा, दिसतोय ना?
हो.
हो,
शेवाळून गेलेले ते. शेवाळून गेलेल्या रानामध्ये तुम्ही आज मेथी केली. मग या परिसरामध्ये मेथी लावली लोकांनी?
एवढं का हो
केली होती 20-20
का हो
केली, पण मग त्यांची आलीच नाही.
25-25 गुंठे.
केली लोकांनी मेथी?
केली होती पण जळाली ना ती.
ते जळाली.
हो,
कोणत्या लेवलला येऊन जळते मेथी?
त्याशी बारकाली जमिनीच्या वर निघाली की अशी लगेच जळते.
हा,
जमिनीच्या वरती अशी थोडी थोडी मग असं
बर बर. अच्छा, म्हणजे हिची जर आपण बघितली आता हाईट वगैरे तर एकदम जबरदस्त वाढली नाही आता. शेरवट रानामध्ये सहजासहजी कुठलंच पीक उपटत नाही, खुरटून येतं.
नाही उपटत, नाही उपटत.
नाही उपटत.
शेरवट रान असं पावसाने असं आकसतं, बरोबर आहे ना? करेक्ट. आता याची मुळं बिळं बघा किती सुंदर डेव्हलप झाली. जर हे समजा आपण जर बघितलं, ही याची मुळं किती सुंदर डेव्हलप झाली पहा. आणि सगळ्यात मेन गोष्ट वास किती सुंदर येतोय.
नाही, पाहतानाच आहे ना, समजा इथं जर आलो ना तर म्हणजे जे आज
हा,
जसं मन प्रसन्न झाल्यासारखं वाटतं, कारण आमच्या आजूबाजूचे प्लॉट आहे ना जमलेच नाही असं मी आम्हाला पण असं वाटत होतं एकंदर बर
सारखं वाटतं ते.
आपलं बी काही जमत नाही.
का, म्हणजे आता
हा,
नाही, मी मेथी मेथी उतरून बाहेर यायला लागली ना, मी रोज चक्कर मारायचो, आता आपली जळून जाते काय, आपली जळून जाते का काय.
बाकीच्यांचं बघून पण आमचा विश्वास होता याच्यावर का. हम्म.
पण म्हणजे शेवटपर्यंत
म्हणजे येते का काय हे नव्हतं डोक्यात तिला.
नाही, कारण कसं आहे आजूबाजूचं बघून असं पण एक विश्वास असा पण होता तुमचे व्हिडिओ बघून का होईल व सक्सेस असं वाटत होतं
अहो काय ते आजूबाजूला पाहिलं ना ते. पण
बर बर बर.
एकंदरीत.
तुम्ही एवढ्याला काय काय वापरलं?
याला 4 गोण्या कृषी अमृत आणि त्याच्याबरोबर RNPH आणि सॉईल चार्ज RNPH ते बरंच पाकिट, हा
हा, किती किती वापरलं RNP? 600 ग्रामचं पाकिट.
हो
2-2 पाकिट वापरले ते.
याला दोन दोन पाकिट वापरले, 600 ग्रामचे दोन पाकिट.
हो, 600 ग्रॅमचे. आणि सॉईल चार्जर टाकीत बनवून ते पाण्यावाटत सोडलं.
आणि हा सोडायचं, एवढंच केलं.
हो, आणि फ्रूट चार्जर ते टोमॅटोचे माझ्याकडं म्हणजे मी
हो,
उरलेली औषधं
उरलेलं होतं थोडस,
5-5 लिटरनाच घेतलेले आहे मी ते, म्हणजे ते तेवढ्यासाठीच नाही पण आपल्याकडे शिल्लक ठेवायचे ते, मग त्याचे स्प्रे घ्यायचे वेळ आला तर असं. हां हां.
होलसेल मध्ये आणलं बा तुम्ही.
पण शक्यतो आपण एखादा स्प्रे मारला असेल ना,
आणि काल सुद्धा एक म्हणजे स्प्रे घ्यायचा होता मला फ्रूट चार्जरचा, पण काल काही मला ते जमलं नाही.
किती जुड्या निघतील एवढ्या याच्यामध्ये, का अंदाज असा? आता समजा एक
तर अंदाज आम्हाला नाही, पण त्यांना अंदाज असेल किती किती म्हटलं त्या,
ते म्हणत होते 3-1 हजाराच्या आसपास निघायला पाहिजे दोन.
कारण आम्ही केलेलीच नाही भाजी.
तुम्ही भाज्या नेहमी उपटता, या भागात कधी येता का?
हा येतो ना, पण मी मेथी नाही, कोथंबीर राहते यांच्या.
मग कोथिंबीर राहते, मेथी करत नाही या भागात कोणी.
हा, या बाया नाही एवढी
मी तर म्हणे केली होती पण लोकांची आलीच नाही.
नाही
जळून गेली.
नाही म्हणजे ते मग उपटायला बोलायला यांना.
करते, पण आली ना. आम्ही पहिलाच टाइम आहे मेथीचा इकडं,
हा,
<laughs> बर बर बर.
नाही तर कोथंबीर आमच्या इकडे आहे मेथ्या.
हा, किती निघाले या वावरामध्ये?
आमच्या किती गेले काय माहिती,
22 किलो आहे.
22 किलो.
निघेल 1500.
हा, म्हणजे आता समजा तुम्ही जर वाफे पाहिले तर एका वाफ्यामध्ये इथपर्यंत आल्यावर किती जुड्या निघाल्या हे जर अंदाज काढला आपण,
हा, किती निघाल्या पूर्ण? हा
तिथपर्यंत 30 निघाले का?
हो.
हा, म्हणजे तिथपर्यंत 30 म्हणल्यावर तसे 1 2 3 4 कप्पे होतील असे.
हा
हा,
हम्म.
हा
पण 4 कप्पे म्हणल्यावर 120 एका लाईनला किती पट्टे असे?
100 किमान 100 तरी. 18.
18 का? हा 8.
मग 18 गुणले 120 2000 निघाल. न येणाऱ्या पीक रानामध्ये पीक आलंय म्हणजे हे वैशिष्ट्य आहे ना सगळ्यात महत्वाचं.
हो,
हा हा मग
न येणाऱ्या रानात आलं म्हणल्यावर समजा ज्या गावामध्ये पोरग कधी हायस्कूलला गेलंच नाही, त्या गावात जर पोरग एक नंबरने पास झाला तर लोकांना किती कौतुक वाटत,
नाही मग
किती आनंद आहे.
बरोबर आहे की नाही? तसं आहे.
मग अशी भाजी आली त्यांना आनंदच आहे ना.
हा,
हम्म.
हा मग
वास कस काय वास मात्र चांगलं आहे ना?
बस.
शक्यतो हायब्रिड मेथीला ना वास नाही आहे ना?
नाही.
आता तुम्ही किती माजेला असू द्या मेथी, असा वास नाही. या वावरामध्ये घुसला की लगेच वास येतो.
वास येतो.
हो,
हे खरं आहे खोटं आहे? हा, म्हणजे
गावठी कोथंबीर असली तर तिचा वास येतो. तुम्ही छाननी असली तिचा वास येतो.
आता ही गावठी नाही ना,
तरी वास येतोय.
वास येतो.
तरी वास येतो. म्हणजे वास येतो म्हणजे याच्यामध्ये काय आहे?
तो मेथा, हा मेथा आहे आणि ती मेथी राहते ना, तिचं बारीक पान राहतं आणि लांबकुळं राहतं, हिचं गोल पान आहे.
पोषण आहे. मी हिचं सगळ्यात मेन गोष्ट काय राहते की तुम्ही तिला जर चांगलं खाऊ घातलं तर तिचं उत्तर बी चांगलंच मिळेल.
चांगलं.
चांगलं
जे याच्यामध्ये पूर्वी काय होतं, कांदे होते,
कांदे होते,
कांदे मग.
तिकडे काय होतं?
ते कांदेच होते टोटल.
हा
आणि मग का तिथं मकाला ठेवलं आणि इथं मला झेंडू लावायचा होता, पण मजूर अभाव मला झेंडूचं, मी बेड तयार करून मग शेवटी ते बेड कॅन्सल केले आणि इथं मेथीसाठी तयार केलं.
हा हा. मका तुम्ही लावली, तुम्ही मकाच काही सांगत होते मगाशी.
हो, मकाचं असं आता सर आले होते त्यावेळेस, मका होती त्यावेळेस, तर ती मका आहे ना माझे म्हणजे माझ्याबरोबर 4-5 एकर मित्रांनी मका केल्या होत्या.
हा हा
आम्ही उन्हाळी मका करायचं ठरवलं, त्यांनी केल्या, परंतु माझी सॉईल चार्जर मला म्हणजे कृषी अमृत मी जवळजवळ 8-10 बॅगा टाकल्या होत्या तिला.
हा हा. एवढ्याला
हो, पूर्ण.
हा, 10 बॅगा टाकल्या होत्या.
ते 22-23 गुंठे असेल का?
नाही नाही, 1 एकर आहे पूर्ण ते.
नाही, जवळपास एक एकर आहे पूर्ण.
एवढंच
हो
हा, टोटल तेवढं मकाचं आहे ना 1 एकर, पण त्यातली निम्मी मका मी घरी आपल्या हो
एक एकर ते पूर्ण. अच्छा, इकडे पण आहे ना का पुढं?
हो, गायला.
हो इथपर्यंत, त्या बांधापर्यंत
हा हा, बांधापर्यंत. बर बर बर.
1 एकर मध्ये आता माझ्या आम्ही हिरव्या मका विकत घेऊन चारतो ना, तर आपल्या घरच्या गायांसाठी मग आपलीच मका वापरली गेली. म्हणजे निम्मी मका मी तर घरी गायांना वापरली गेली.
हा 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 हा.
निम्मी मका माझी दाणे, ते निम्म्या मकाचे दाणे बनवले, तर मला तिचे जवळ 21 क्विंटल उपनेरवाल्यानं माझ्याकडून
21.
21 क्विंटल
21 क्विंटल 20 गुंठ्यात
हो, 21 क्विंटल निघाले.
म्हणजे गुंठ्याला 1 क्विंटल,
हो
पडलं.
हे विशेष राव.
आणि ॲव्हरेज आता विनोद त्यांनी केली होती ना, आता कोणालाच नाही याच्यावर कोणाचं कणीसच नाही तिचं.
होतं का तुमच्याकडे एवढं? हा, तुमच्याकडे माझ्या माहितीनुसार 25, 20-25 ॲव्हरेज आहे
हो,
हो हो.
एकरी. एकरी
एकरी.
आणि आम्ही दुसरी खतं पण टाकलेली नव्हती विशेष म्हणजे दुसरी म्हणजे हे सोडून आम्ही दुसरी काही खतच नाही वापरले.
आणि विशेष तिला याची प्रत्येकाना जे आळीसाठी, ती लष्करी आळीसाठी डेलिगेटचे ना स्प्रे, मला डेलिगेट मारायचं होतं, आणून ठेवलं, फक्त मारण्यावाच म्हणजे मारायचं का नाही मारायचं असं करता करता ते राहून गेलं, तरी सुद्धा तिच्यावर आळीचा प्रादुर्भाव अजिबातही नव्हता.
दुविधेमध्ये.
आणि पानांची रुंदी आता सर आले होते त्यावेळेस इतकाला पान रुंद होतं माझं त्या मक्याचं.
अच्छा, जरा नुकसानच झालं तुमचं मग डेलिगेटचं.
<laughs> डेलिगेटचं नुकसान झालं.
डेलिकेट
नुकसान नाही झालं, पैसे वाचले.
डेलिगेट नाही, डेलिगेट वाल्यांचं नुकसान झालं.
पैसे वाचले आमचे. डेलिकेट वाल्यांचं नुकसान झालं.
नाही नाही, तुम्ही आणून वापरलं नाही मला नुकसान.
नाही नाही वापरलं, त्याची गरजच नाही येणार आता.
मग मेथीमध्ये जसं उत्पन्न निघतं तसं तुम्हाला याच्यामध्ये मकात पण निघालं.
नाही हो, सुरुवातीचा अनुभव माझा भुईमुगाचा होता.
त्यात पण
भुईमुग म्हणजे सुरुवात तर केली टोमॅटोपासून केली होती.
हा हा.
उन्हाळ्यात 1 एप्रिलची लागवड होती, 1 एप्रिलला कोणीच लावतच नाही आपल्याकडे. म्हणजे डोंगराच्या कडेला आमचं दिवसाचं जे टेम्परेचर तेच रात्रीचं आम्हाला टेम्परेचर आहे.
बाबा बाबा.
कारण डोंगर जो तापतोय ना तो उशिराच थंड होणार आहे, तो लगेच थंड होणार नाही.
हा, बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे आम्हाला पहाटे 3 वाजेपर्यंत आमच्याकडे टेम्परेचर तेच.
हवा गरम राहते बा. बर
आणि त्या टेम्परेचरमध्ये आता माझा बाचा आहे उंच कडकला, तो दरवर्षी त्याचे 13-13, 14-14 एकर टोमॅटो करतो.
बर.
आणि त्यानं 1 एप्रिलला माझ्याबरोबर 2 एकर केले, तर त्यानं 2 एकर टोमॅटो 20-22 दिवसाच्या आतच ती काढून टाकली.
हा,
रोटर मारला, म्हणला मामा ते जर शक्यच होणार नाही, उन्हाळ्यात येणारच नाही.
नंतर माझे टोमॅटो ज्यावेळेस बांधणी केली, मी त्याला ते फोटो टाकली, त्यावेळेस तो म्हणला की हे कसं काय शक्य झालं.
हा,
मग त्याला मी सांगितलं या अशा अशा गोष्टीमुळेच फक्त शक्य झालं.
काही लोक म्हणतात हे कधीच टमाटे पावसाळ्याचे का, असं म्हणतात.
हो, 100% पण आहे ना, 1 एप्रिल लागवड कोणाच्याच म्हणजे एवढ्या टेम्परेचरमध्ये शक्य होत नाही.
जमली का पण?
जमली माझी, आता तिची दुरी फुटली परत.
हो जम.
आहे का तिथं?
हो आहे.
हो, दुरी फुटली तिची.
चला ना बघू ना आपण.
आणि हा वरतून जो पाऊस सुरू जर झाला तर उन्हाळी प्लॉट कोणाचे फुटत नाही, ते तसेच सोडून द्या.
हा,
आता रस्त्याच्या कडेला पाहिलं इथे फुटतच नाही कोणाचे.
नाही नाही, <laughs> आम्ही रस्त्याच्या कडेला पाहिलं ना आता, तो प्लॉट पूर्ण वाहून गेलाय, पूर्ण खालून वरपर्यंत जळून गेलाय पूर्ण.
हो हो, त्याच्याच बरोबरच आहे.
सर, आता इथं आहे ना, एप्रिल मधलीच लागवड आहे.
हा
तर म्हणजे हे फुटलेली, ते नवा प्लॉटच तसाच सोडून दिलेला आहे.
हा,
इथं रोडच्या कडेला तोच ना.
हा, इथं रोडच्या कडेला आहे.
हा,
नवा प्लॉट सोडून दिलाय,
हा, आता म्हणजे हा नवा वाटतोय आणि त्याच्या बघितलं तो जुना वाटत.
जुना वाटतो.
आपलं सुरुवातीचं याचं फळ सगळं संपलं, आता हे नव्यानं चालू होणार.
म्हणजे आता हे टोमॅटो तुम्ही कधी लावले?
1 एप्रिलची लागवड होती.
किती क्षेत्र आहे हे?
हे 6 गुंठे असेल फक्त, 6-7 गुंठे असेल.
6 गुंठे. आता ह्या 6 गुंठ्यामध्ये तुम्ही काय काय वापरलं होतं?
म्हणजे आपला बेसल डोस मध्ये कृषी अमृत आणि RNPH, नंतर ड्रिंचिंगला आपण त्याला सॉईल चार्जर आणि मायक्रोरायझर, नंतर म्हणजे जे शेड्यूल आहे आपलं तेच टोटल.
हा, बर, हा, बर, हा हा,
मग याला शिलाजीतची पण ट्रीटमेंट केलेली आहे आपण, जे आहे ते पूर्णपणे ट्रीटमेंट याची फॉलो केलेली
बर बर. याला तुम्ही रिपीट बेसल डोस नाही केला?
आहे. नाही, शिलाजीत सोडलं आणि नाही रिपीट नाही केला, त्याच्यावरच आहे.
रिपीट नाही केला याच्यावरचे
कामावाल्या बाया तर म्हटलं तुमचे काय आता परत बांधायला नाही येणार म्हणे आता.
बांधायला येणार नाही त्यांना, आता तिसऱ्यांदा बांधायला बोलवायचे
जेव्हा एप्रिलमध्ये लावले तेव्हा?
हा, त्यानंतर हा.
ते हा त्यांना सुरुवातीच्या बांधणीला बोलवलं ना, तर त्या नाही तुम्हाला आता परत बांधणीची गरज येणार नाही.
हा हा, बर
दुसऱ्यांदा परत आल्या बांधायला ना, ते म्हणे तुमचे कसे काय बांधायला आले. आता म्हणलं त्यांना परत तिसऱ्यांदा पण बोलवायचं आता आपल्याला बांधायला, परत खाली झाल्या ना या
कारण आता हे फाट्या खाली झालेत ना, मोकळ्या झालेत ना.
बर बर.
बांधून घ्यायच्या परत.
याला 5-6 गुंठे असेल ना?
हो,
हो.
मग याला तुम्ही कृषामृतच्या बॅगा
4 बॅगा टाकल्या होत्या RNPH चे, एक एक पाकिट, एक एकच पाकिट होतं ते.
4 बॅगा आणि RNPH एक एक पाकिट टाकलं का 2? एक एक पाकिट टाकलं. याला तुम्ही समजा आता एप्रिल पासून आता किती महिने झाले?
एप्रिल, 1 एप्रिल, मे, जून, हा
एप्रिल, मे, जून, जुलै, म्हणजे 3 महिने झाले.
जुलै.
3 महिने झाले, 90
90 दिवस म्हणजे 100 दिवस झाले. चालू होऊन किती दिवस झाले याला?
महिना दीड महिना झाला असेल ना.
55 दिवसात, म्हणजे 55 दिवसात चालू झाला होता.
किती तोडे झाले सगळे?
याचे 7 ते 8 तोडे झाले असते.
अच्छा, तुम्ही त्याला जर रिपीट ठेवला असतं ते तर आता तुमचा प्लॉट थांबलाच नसता. म्हणजे आता थांबून परत सुरू झाला ना
थांबलाच ना 100%.
हो, परत सुरू
हो, थांबून सुरू झाला.
तो.
झाला.
घ्या आता मला सांगा, बेसल डोस टाकून किती महिने झाले आता? 3 महिने होऊन गेले.
3 महिने झाले.
3 महिने झाले. पाण्याचं इतकं शॉर्टेज यायला लागलं ना, तर असं वाटायचं की आपल्याला हे आता हे सोडून द्यायचंय, पाणी नाही हे सोडून द्यावं लागतंय आपल्याला.
पाणी नाही का तुमच्याकडे?
म्हणजे उन्हाळ्यात आहे ना पाणीच नसायचं ना, ते सोडून द्यायची वेळ आली होती, म्हणजे हे सोडून द्यायचं आता आपल्याला, परंतु ते तसंच राहिलं माझे
लय मध्येच उन्हाळ्यात शॉर्टेज येतं आम्हाला.
हे टमाटे बघा ना तुमचं. हा, हे मला तू दोन्ही येतं नाही फोडावर.
नाही फुटणार. अहो तो एक मुंबईला गाडीवाला आला होता ना, त्याला फक्त खाऊन पाहिलं तो, अहो तो जेवलाच नाही, तो फक्त टोमॅटोच खात होता.
<laughs> हे 5 गुंठ्याची 1 लाख रुपये. तुम्ही या जमिनीला आहे ना थोडे दिवस जास्त टाका, जमिनी
हो चालेल.
बरोबर आहे.
रिकामी जायला. तुम्ही याला साधारणतः तुम्ही समजा तुमच्या गोअमृतपासून तयार झाले आहे का, तयार झाले,
हो, नाही तयार नाही केला आपण, परंतु आपलं म्हणजे मिल्क चार्जरची आपली ट्रीटमेंट पूर्ण गायांना चालू आहे.
आणि मग ते जे शेण आहे ते कुठे, मग ते कुजलं नाही का अजून?
ते तिथं जागेवर टाकले. नाही, एकदा त्या टाकून झालं ना, 2 एकरला टाकून झालं माझं.
याला याच वाटायला नाही आलं.
याच्या नाही, हे त्यावेळेस नव्हतं आपण वापरलेला, तोपर्यंत टोमॅटो लावले तोपर्यंत वापरलेलं नव्हतं.
नाही, याच्यात तवा नव्हता आम्ही वापरलेलं. आम्ही आता एवढं.
ते जर याला वापरलं ना तर तुम्हाला सांगतो, आता बेडवर मी चाललोय बघ, कडक लागते बेड.
हा हो,
हो.
म्हणजे तुमच्या जमिनी अजून SCTवैदिकच्या बनलेल्या नाही.
नाही बरोबर.
कधी पण सुरुवात केली वापरायला?
एप्रिल 1 एप्रिलला सुरुवात आहे.
अच्छा, म्हणजे आत्ताच सुरुवात आहे,
हो, आत्ताच आहे.
हो, आताच सुरुवात.
याच्या अगोदर मिल्क चार्जरला सुरुवात केली आणि बस नवीन नवीन सुरुवात आहे.
नवी नवी सुरुवात आहे.
नवीन नवीन आहे आम्ही.
हा, बर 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 बर.
नाही, 100% आता वापर दुसरा करणारच नाही.
हा,
आपल्याला दुसरा वापरच करायचा नाही आम्हाला तो.
का बरं असं असं का?
नाही नाही करायचं, दुसरा वापर नाही करायचा.
हा
शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती जे हसू आहे ना सर, आज समजा मी जर तुमच्याबरोबर बोलतोय ना तर हे हसू फक्त सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीमुळे, अन्यथा शेतकरी समाधानानं बोलू सुद्धा शकत नाही.
हा हा.
जेवण तर बाजूलाच आहे, पण तो बोलू सुद्धा शकत नाही.
केमिकलवर जर शेती केली तर काय परिस्थिती होती बुवा?
आपल्यालाही म्हणजे आपणही तोट्यात आहे आणि त्याच्यापेक्षा दुसरं पाप घेतोय आपण का ते लोकांना विष खाऊ घालतो, हे पाप घेतोय एक मोठं. आता किमान आपण समाधानानं झोपू तर शकतो ना, मी दुसऱ्याचं वाईट नाही करत.
याला तुम्ही जर फुल ताकद वापरली असती ना तर प्लॉट नवाच्या नवा असतात.
100% सर. सुरुवात तर 1 एप्रिल पासून केली.
आणि तुम्हाला थोडंसं केमिकल वापरायची सवय आहे ना अजून.
हो, तसं मला
नाही, अहो ते काय होतंय आता आहे ना, ते मकाला युरिया आणून ठेवलाय ना, ते म्हणजे टाकायला, पण आमची मॅडम काय टाकून देत नाही त्याला.
चला धन्यवाद.
युरिया नाही टाकत आता सध्या. हो. नाही, त्यांना म्हटलं टाकायचंच नाही आता कसं पण.
टाकायचंच नाही, ते घरी झाकून ठेवले. एवढा पाऊस आला, युरिया नाही टाकून देऊ राहिले मला ती.
हा पहा ना तुम्ही आता. हा
एवढीच मिरची फक्त घरी खाण्याकरता लावली होती.
बर,
25,000 रुपये झाले आपले तिचे.
ही बोकडलेली मिरचीची,
हो, नाही आता बोकडली ती, याच्या अगोदर होती ती.
नाही, आधी नव्हती, आता झाली.
ही बाजारात घेऊन जायची ना, तर लोक विचारायची तुमची पॉलिहाऊस मध्ये किंवा शेडनेट मधली मिरची आहे का, विचारायची तिला तिथं बाजारात.
ही मिरचीची 1 2 3 4 4 लाईनचे किती 25,000 झाले?
ते टोमॅटोचं टाकलं होतं त्याला, बाकी काय. हो, 25,000 रुपये झाले.
हो,
100 खरं खोटं नाही बोलत सर.
नाही, खरंच झाली, 25,000 झाली आम्हाला. म्हणजे आमची ह्या वर्षीचे मकाचं वगैरे सगळं आम्ही त्याच्यावरच केलंय.
80 रुपये किलो नाही ना ती मार्केटमध्ये ना, इथं हात काट्यावर 80 रुपये किलो आतापर्यंत साधी आणि ती बलरामचे
साधी मिरची आहे ना? हा हा.
हा.
300 रोपं आणि साध्या मिरचीचे 300 रुपये.
शेतकरी समजा तुम्ही गेल्या 15-20 वर्षापासून शेती करता, 20 वर्षापासून तुमचा संसार आहे, घर कधी बांधलं तुम्ही?
हो, ते वडिलांनी बांधलं तरी 15-20 वर्ष झाले असतील.
तरी पण किती वर्षापूर्वी? ते बी वडिलांनी बांधलं,
हो,
हो.
ते तुमच्या काळात नाही बांधलेलं.
नाही बांधलं.
मग गेल्या 20 वर्षामध्ये शेतीमधून काय प्रगती झाली?
असं काही म्हणजे नाही.
नाही, शेतीतून प्रगती म्हणजे जे काढलं ते परत तिथंच दिलं शेतात.
बरोबर आहे की नाही?
हो,
हो.
म्हणजे शेतकऱ्याची समस्या काय आहे कसं, मी पण त्या परिस्थितीतून गेलेलो आहे. आता तुम्ही जे मला एकदम असे उत्साही दिसता, नवीन तुमचं मी चैतन्य दिसतं, गोठा सुधारला, शेतीमध्ये पैसे दिसायला लागले, 10 टाकले तर 30 येता बुवा, आहे की नाही?
हो.
इकडे 5 टाकले तर 20 लाख रुपये आले, तर ते थोडासा उत्साह वाढायला लागला तुमचा. तर हे जे आहे का हेच चित्र आहे की आता पण जर शेती करताय तुम्ही 10 एकर शेती मला सांगताय, मी म्हणतो 5च एकर आहे, तर 5 एकरमध्ये बी कमीत कमी वर्षाला एकरी 2 लाख रुपये जरी म्हटलं तर किती पैसे व्हायला पाहिजे?
10 लाख रुपये
10 लाख.
10 लाख रुपये शिल्लक राहायला पाहिजे.
राहायला पाहिजे.
तर ते राहता का?
नाही राहत.
नाही राहत.
अशी शेती पिकल्यावर कशी राहील? केमिकल पिकते तशी.
नाही, फक्त हो.
म्हणजे करायची आणि मोडायची, करायची आणि मोडायची. आता समजा तुम्ही तुमच्या पाहुण्यांनी टमाटे लावले आणि मोडून टाकले, लोकांनी इथं मेथ्या केल्या आणि मोडून टाकल्या.
मोडायचे ते. हो.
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 मग लावायच्या आणि मोडायच्या, मग भरायचं कोणते घरं?
फक्त दुकानदारांचं
दुकानदारांचे, केमिकलचे.
दुकानदारांचे.
केमिकल.
मग याच्यामध्ये कंपन्या फक्त केमिकलच्या मोठ्या होऊ राहिल्या. मग याच्यामध्ये शेतकऱ्याचा दोष आहे, कंपन्यांचा, दुकानदारांचा दोष नाही.
बरोबर आहे.
काय वाटतं तुम्हाला?
नाही, बरोबर आहे, कारण ते आपल्याला ते बोलवत नाही, आपण त्यांच्याकडे जातोय.
म्हणजे तुम्ही विष आणायला जाता, त्यांनी काही तुम्हाला विष बोलवलं घेऊन.
नाही, त्यांनी बोलवलं.
आज तुम्ही दूध खात नव्हते म्हणला, तुम्ही दूध खायला लागले.
बरोबर.